नमस्कार मित्रांनो, आपण शाळेत असताना प्रत्येकाने प्रार्थनेच्या वेळी राष्ट्रगीत हे म्हटलं आहे, परंतु आज तेच राष्ट्रगीत आपल्या कित्येकांच्या तोंडात सुद्धा येत नाही, कारण ते पाठ नाही. मित्रांनो, सोशल मीडियावर एका लहान मुलाने राष्ट्रगीत म्हटलं आहे, ते पाहण्याआधी आपला वनवा प्रोडक्शन चॅनल सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ पाहून आपल्या प्रत्येकाला शाळेतील दिवस नक्कीच आठवतील. हा video I am star Amit Kumar या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर केला आहे.
ಡನಮನ ಅಧಿನಾಯದ ಡಯದ ಬಾಡದ ಬಾಡ್ಯದ ಡಾಡ ಪಂಡಾಡಿ ಕಿಂಬಿತ ಮಡಾತ ಡಾವಿಡ ಉತ್ತನ ಬೆಂಡ ವಿಂಧ್ಯದ ಮಾಡನ ಯಮುನಾ ದಂಡ ಉತ್ತನ ಡಲ ಡಲ ದಂಡ ಡಡುಬುಡ ಡಾಮೆ ಡಾಡೆ ಡಡುಬುಡ ಆತಿತ ಮಾಡ ಡಾಡೆ ಡಡ ಡಡ ಡಾಡ ಡನಮನ ಅಡಿನಾಯದ ಡಯಡ ಪಾಡದ ಬಾಡ್ಯದ ಡಾಡ ಡಯಡ ಡಯಡ ಡಯ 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 ಡಯಡ ಡೈಂಡ್.